तर हे संपूर्ण प्रकरण समजून घेण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी Jayesh Sawant आहेत, सोबतच आचार्य तुषार भोसले हे सुद्धा आहेत. आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष आचार्य तुषार भोसले हे सुद्धा आहेत. आचार्य तुषार भोसले यांचं स्वागत. सुरुवातीला आपण आपले प्रतिनिधी Jayesh Sawant यांच्याकडे जाऊया. जयेश, अगदी थोडक्यात हा संपूर्ण वाद काय आहे तो पहिल्यांदा समजावून सांगा.
सर्व हिंदूंचे आराध्य असलेल्या Shani Shingnapur जे मंदिर आहे त्या मंदिराच्या चौथऱ्यावरती देवस्थानाच्या वतीने ग्रिल बसवण्याचे काम सुरू झाले, परंतु तो ग्रिल बसवण्याचा ठेका जो आहे तो मुस्लिम ठेकेदाराला देऊन त्या ठिकाणी मुस्लिम कर्मचाऱ्याच्या हातून हा ग्रिल बसवण्याचं जे काम होतं ते सुरू असताना ही गंभीर बाब हिंदुत्ववादी संघटनेच्या निदर्शनास आली आणि त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना ह्या आक्रमक झाल्या आणि सदरच्या कर्मचाऱ्यांसह ठेकेदारावर आणि देवस्थान ट्रस्टींवरती या ठिकाणी कारवाईची मागणी झाली. या संदर्भात जय महाराष्ट्राने एक विशेष जय महाराष्ट्र विशेषमध्ये ह्या बातमीची दखल घेत संपूर्ण राज्याला खळबळून जागा केलं आणि त्यानंतर हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्या आक्रमक झाल्याने उद्या 14 तारखेला सकल हिंदुत्व समाजाच्या वतीने ज्या ठिकाणी आंदोलन होणार होतं त्या ठिकाणी देवस्थानाच्या तोंडाला काळे फासू असा इशारा हिंदुत्ववादी संघटनेने दिलता. त्या पार्श्वभूमीवर आज शनेश्वर देवस्थानाच्या वतीने 144 मुस्लिम कर्मचाऱ्यांसह 167 जणांना शिस्तभंग केल्याचं कारण दाखवत या ठिकाणी कामावून कमी करण्यात आलेलं आहे.
ठीक आहे.
जगदीश.